नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे अठरा लाख राज्य सरकारी कर्मचारी आली आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक चला आजच्या अपडेट सविस्तर समजू चला सुरू करूया. राज्यातील कर्मचारी प्रशासकीय बदल्याबाबत निर्णय कधी होणार याकडे राज्यातील लाखो कर्मचारी प्रतीक्षित आहे. या संदर्भात मंत्रालय स्तरावर नेमक्या कोणत्या हालचाली सुरू आहे याबाबत सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शासन आदेश येईपर्यंत केवळ विनंती बदल्या. सध्या प्रशासकीय बदल्या स्थगित देण्यात आले असून केवळ विनंती बदल्या आहे, तेही माननीय मुख्यमंत्री यांच्या सहीने परवानगी देण्यात आली आहे. निवडणुकीचे कारण सांगत राज्य शासनाकडून तूर्तसहा प्रशासकीय बदल्या स्थगित देण्यात आलेली आहे. सर्व विभागाकडून बदली पात्र कर्मचारी यादी जाहीर. राज्यातील सर्व विभागाकडून बदली पात्र अधिकारी आणि कर्मचारी यादी जारी करण्यात आली आहे. यानुसार सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नजर ह्या प्रशासकीय बदल्याकडे लागली आहे. त्या कर्मचाऱ्याचे नाव हे बदली पात्र यादीमध्ये आले आहे. त्यांना नवीन ठिकाणी बदलीसाठी उत्सुकता लागली आहे. नवीन आदेश पारित झाल्याशिवाय प्रशासकीय बदल्या नाही. सध्या राज्यामध्ये दिनांक सहा जून चोवीस पासून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आली आहे. तर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी विधान परिषद निवडणूक जाहीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर राज्याची आचारसंहिता संपुष्टात आली आहे. तरी देखील राज्य शासनाकडून बदलीबाबत सुधारित आदेश जारी करण्यात आलेला नाही. तरी बदली पात्र कर्मचाऱ्यांकडून बदलीबाबत सुधारित आदेश पारित करण्याची मागणी करण्यात येत आहे. कारण नवीन आदेश पारित झाल्याशिवाय प्रशासकीय बदल्या होणार नाही. बदलीबाबत मंत्रालयीन हालचाली. राज्यातील कर्मचारी प्रशासकीय बदलीबाबत केवळ निहाय बदली पात्र अधिकारी आणि कर्मचारी यांची यादी तयार झाली असून केवळ सामान्य प्रशासन विभागाकडून बदलीबाबत नवीन आदेश पारित होण्याची वाट पाहण्यात येत आहे. याबाबत राज्य शासनाकडून सुधारित निर्णय घेतल्यास पुढील महिन्यामध्ये प्रशासकीय बदल्यास सुरुवात होईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी बदली संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. धन्यवाद.